नमस्कार मित्रांनो, मी रोशन गाणार आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण जाणार आहे श्रीकृष्ण अवधूत महाराज सावंगा विठोबा इथे. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला नक्की करा, बेल बटन ऑन करा. आता आपण आलो मित्रांनो मालखेड येथे. आल्यानंतर संत तुकडोजी महाराज विद्यालय यांची या समोरून भुयारी मार्ग आपल्याला पाहायला भेटते. भुयार मार्गाच्या त्या साईडने गेल्यावर उजव्या हातावर सावंगा विठोबा रोड आपल्याला पाहायला भेटते मित्रांनो. सावंगा विठोबा हे गाव मित्रांनो रेल्वे तालुक्यातील अमरावती जिल्ह्यात या ठिकाणी आहे. सावंग्याच्या शिवारात आलं मित्रांनो की सर्वात पहिले या ठिकाणी पाच गोटे टाकून इथं पूजा करावी लागते, नंतरच मंदिराकडे जावं लागते मित्रांनो. आणि इथून आहे या मित्रांनो इथचा व्ह्यू. आता आपण आलो आहे सावंग्याच्या परिसरामध्ये. तर चला आता आपण जाऊ सावंग्याकडे. गावामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा परिसर पाहायला भेटतो मित्रांनो. तर आज बुधवार असल्या कारणानं गर्दी आहे मित्रांनो आज, कारण बुधवार दिवसची मान्यता इथं खूप जास्त आहे. आपण चाललो आता मंदिराच्या दिशेनं. मंदिराकडे आल्याच्या नंतर आता आपण घेतली पूजेची थाली मित्रांनो. पूजेची थाली घेऊन आपण निघालो आता मंदिराच्या दिशेनं. मंदिराच्या दिशेने गेल्यानंतर आपल्याला मंदिराच्या समोर हे बोर्ड पाहायला भेटते मित्रांनो, श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत महाराज बुवा संस्थान असे लिहिलेले आपल्याला पाहायला भेटते. आणि हा आहे मित्रांनो मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू, तुम्ही पाहू शकता. आता जाऊ मित्रांनो आपण मंदिराच्या दिशेनं. मंदिराच्या दिशेनं गेल्यानंतर सर्वप्रथम पहिले मित्रांनो डोक्यावर आपल्याला रुमाल नाही तर स्टॉल घ्यावा लागते, हे इथची मान्यता आहे. तर चला मग आतमध्ये. सावंगा विठोबा हे गाव मित्रांनो पोहरा आणि चारोळीच्या जंगलात या परिसरामध्ये बसलेले आहे. मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दोन झेंडे पाहायला भेटते मित्रांनो. सर्वात पहिले मित्रांनो अवधूत महाराज यांच्या समाधीच्या दर्शनासाठी म्हणजेच बौलीच्या दर्शनासाठी आपल्याला जायचे आहे. तर चला मग आता आपण जाऊ लाईनीमध्ये. आजचा बुधवार असल्या कारणानं इथं गर्दी आपल्याला जास्ती प्रमाणात पाहायला भेटते. तर चला मग समोर आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा व्ह्यू पाहायला भेटते मित्रांनो. समाधीच्या समोरचा व्ह्यू अशा प्रकारचा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. घेऊ आपण मित्रांनो समाधीचे दर्शन, तुम्ही पाहू शकता.
इथं पूजा केल्यानंतर पाया पडल्याच्या नंतर आपण जाऊ आता समोर मित्रांनो. इथून जावं लागते आपल्याला झेंड्यापाशी पूजा करायला. अवधूत महाराजाच्या समोरच्या साईडनं मित्रांनो दोन खांब पाहायला मिळेल. या दोन खांबांना अवधूत महाराजाचे झेंडे असे म्हणतात. मित्रांनो या खांबाची उंची सत्तर ते त्र्याहत्तर फूट एवढी आहे आणि या खांबांना जीवा शिवाची जोडी असे म्हटले जाते. भावी भक्तांच्या मते एक खांब कृष्णाजी अवधूत महाराज आणि दुसरा खांब त्यांचे शिष्य आहे असे म्हणतात. या दोन्ही खांबांना गडचिरोली या जंगलातून आणले जाते. इथं फोडू मित्रांनो आपण नारळ आणि पण घेऊ जाळून, कारण इथची मान्यता कापूर जाळण्याची आहे. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो गुढीपाडव्याच्या दिवशी जुने झेंडे काढून नवीन झेंडे लावले येते. आणि मित्रांनो लाखोच्या संख्येत भावी भक्त येत असते. प्रमाणे इथं हजारो किलो विटेवर घेऊन कापूर जाळला जातो. त्याचप्रमाणे मुजरा घेऊन मनोकामना मागल्या जातात. आणि सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळे मित्रांनो इथं अवधूती भजन म्हटले जाते. त्याचप्रमाणे मित्रांनो या ठिकाणी इळ्याच्या पानाचा प्रसाद महत्त्वाचा मानला जातो. आहे मित्रांनो मंदिराच्या समोरच्या साईडचा व्ह्यू. या प्रकारचे पाय पडणे म्हणजे मुजरा करणे होय मित्रांनो. जेवढे जण इथे येते ते असेच मुजरा करत असतात. मंदिराच्या साईडने मित्रांनो आपल्याला पालखी रथ पाहायला भेटते, हे तुम्ही पाहू शकता. गुढीपाडव्याच्या वेळेस पालखी रथ काढल्या जाते, तुम्ही पाहू शकता. मंदिराच्या मागच्या साईडनं मित्रांनो या ठिकाणी स्त्रियांना आणि मुलींना जाण्यास मनाई आहे. ठिकाणची मान्यता अशी आहे मित्रांनो, अवधूत बुवा समाधीत बसले होते. या ठिकाणी महिलांना येण्यास मनाई होती. एका बाईच्या मुलीची तब्येत चांगली नाही होती. महाराज ज्ञान समाधीत होते, तर त्या बाईने दार उघडले आणि त्या बाईने असे पाहिले की अवधूत महाराजांच्या देहाचे पाणी झाले आणि त्या पाण्याला गोळा करून अशा प्रकारचे हे वास्तू तयार केले गेले असे म्हणतात. इच्छे दर्शन घेऊन मित्रांनो आपण आलो आता दुसऱ्या साईडनं समोरच्या, तर पाहू शकता तिकडून व्ह्यू. सावंगा विठोबा इथं येण्यासाठी चांदूरवरून ऑटो चालू राहते मित्रांनो. समोरच्या साईडनं मित्रांनो आपल्याला पाहायला भेटते अशा प्रकारचा व्ह्यू आणि एक मोठं जातं पण पाहायला भेटते मित्रांनो. आणि साईडनं आपल्याला डब्बा वगैरे घेऊन आलो तर आपण इथं जेवण पण करू शकतो.
पाहू शकता तुम्ही. मंदिराच्या समोरच्या दिशेने आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मित्रांनो अनेक बावड्या पाहायला मिळते, तुम्ही पाहू शकता. बावडी मित्रांनो दिव्यरूप सुदर्शन चतुर यांची आहे. या ठिकाणी मित्रांनो पुनाजी कुसनाजी अवधूत महाराज चतुर आणि ईश्वर महाराज यांची बाव बावलीचे दर्शन आपल्याला इथं होते. दोन बावल्या इथं पाहायला मिळतात मित्रांनो. इथं पण बायांना आतमध्ये जाण्यास मनाई आहे. आणि हा आहे मित्रांनो इथचा या परिसरातला व्ह्यू. आणि मित्रांनो तब्येत चांगली नसली तर इथं सव्वा महिना करावा लागतो. इथून त्यांची तब्येत सुधारणा होऊन बरेच जण चांगले होऊन गेलेले आहे. पूज्य यशवंत नागार्जुन परशुरामजी चतुर यांची हे महाराजांची बावडी आहे मित्रांनो. आणि आपल्याला तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला इथं बावल्या पाहायला भेटते मित्रांनो. अवधूत महाराजाच्या जे सेवेतनी असते मित्रांनो या ठिकाणी त्यांच्या बावल्या आणि भजन मंडळीतनी जे असतात त्यांच्या बावल्या इथं बनवल्या जाते मित्रांनो. जे पुजारी इथं कालानुसार पुजारी आहे मित्रांनो, त्यांचे वंशज इथं पुजारी म्हणून अवधूत महाराज स्वप्नातनी जाते आणि त्यांना सेवा करण्यासाठी ची मिळते. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.